काम चालू असा पोवू शकतात आवाज येतात आम्ही पैर ऐकले की आमचो गो जो टी मिनिस्टर मिनिस्टर तो सांगतालो की आमच्या टायमचे कोणाला ना दिवना आणि जे रेस मागूस बीन जे हील कटिंग झाला ते त्याच्या टायमात जाऊ ना ते त्याच्या सरकारच्या उपरान झाला म्हणून सो हा दाखव सोदता हा धारगळी हा किंवा कोण आन म्हा थंस आणि हायवेच्या लेफ्ट साईडीन जेव्हा पेडण्या वता हो लेफ्ट साईडीन हे तुम्ही हिल कटींग पोळप शकता आणि हे कितलेशे दिस झाले चालू असलेले या एरियन ह्याच्या फुडे सुद्धा हिल कटिंगा चालू असा किती लँड डिस्ट्रक्शन चालू असा तुम्ही खंच्या आधाराचे परमिशनं दिल्या हा टी सीपी मिनिस्टर विचारपाक सोतं आनी तुजें स्टेटमेंट करता नू, आमी इतली फायन घालतले आणि तितली फायन घालतो इतले करोड घालतले अरे म्हाका एक सांग तू त्यांना बॅकडोर एंट्री दशी आले तू फायन घालतलो जो कितें रे गरीब केन्ना फायन भरूंक पावचो ना फक्त श्रीमंत आहात ते फायन भरतले आणि आपले हे क्लियर करतले मरे आणि परत हिलकटींग करत मे तू ज्या फायनीचे खबरी उलय ते इनडायरेक्टली त्यांना तू परमिशनां दिता किती रे जो मनीस एक हजार कोटी आणि दोन हजार कोटी शकता न्हू न एक कोटी दोन कोटी पांच कोटी पळोवंक न पळवच किती रे आयज आज ऍक्च्युली आयज लोकांक मरे फिशन काढा खबर आहे ते बंद करा आयज वयता थर हिल मॅनेज चालू असा किती रे इन्वेस्टमेंट प्रमोशन बोर्ड म्हणून जे तुम्ही हाडला न गोचे करपाक करत इन्वेस्टमेंट प्रमोशन बोर्ड रे सिंगल विंडो सिंगल विंडो करून आख्खी जंगला काबार करतले सिंगल विंडोचे नांवान आं oh आज लिटरली तुम्ही आज हे मा सील कटींग चालू असा मरे हे दिसना रे पंचायतीक दिसना सरपंचाक दिसना तलाट्याक दिसना पोलिसांक दिसना फ्लाईंग स्क्वॉडक दिसना और तुम्ही व्हडले हे भाषणं दितात मरे वडली व्हडले भाषणं दितात मरे आयज लिटरली जर गोयच्या सरकारान जर आयज जर गोय काबार केलो आनी ह्या सरकारान काबार केला आयच्या सरकारान आमच्या जमिनी काबार केल्या शेतां काबार केली डोंगर काबार केले कितें रे आयज जे ग्रीन झोन आहा तें सगळें काबार करून उठलें मरे पेंड्या बिंड्या बिन आनी कंस्ट्रक्शनां करपाचें आहा रे हिरवेगार पेंडें मरे सगळें ह्या मोपाच्या नांवान तुमी गोंयचो सत्यनाश करपाक उठल्या काबार करून सोडल्या सारकें हा परत एका सीएमां सांगता इन्व्हेस्टमेंट प्रमोशन बोर्ड जो तू हाडला ने गोया फोंडात घालू हाडला तुम्ही पैसे करू हाडला वो आणि काय ना गोयकारांना फोंडान घालत रा तुम्ही अरे हे जमिनीचे आयचे रेट वाढला नो आम्ही सामान्य लोक घेऊन शकना रे सामान्य लोक घेऊन शकना एक लाख पर स्क्वेअर मिटर सेवंटी फाय थाऊसंड पर स्क्वेअर मिटर कोणाकडे जाता रे कोणाकडे जाता आज भयले लोक जे हाडले दिल्ली हरियाणा राजस्थान या लोकांना हाडून तुम्ही हंगा भरल्या आणि हा कारणीभूत तुम्ही तुमच्या सरकारच्या पॉलिसी सरकारचे पॉलिसी आणि मेन आय गोट्रक्शन परत एकदा सांगता इन्वेस्टमेंट प्रमोशन बोर्ड इज अ डिस्ट्रॉयर ऑफ गोवा आज गोय काबार करून सोडला सिंगल विंडो तुम्ही त्यांना परमिशनं देतले सांगता म्हटलं बांच्या डिपार्टमेंटाकडून ना परमिशनं तुमचे कडक सिंगल परमिशन घेऊ गोय काबार करू उठला रे हा गोयच्या सीएम सांगता तू भिवची गरज ना म्हटलं नो आज लिटरली फुडले पीडीएफ भिवण्याची गरज आय किती रे या पद्धतीने डोंगर तुम्ही काबार करतले जंगला नष्ट करतले ती जनवर रस्त्यावर कियाची ना रे कियाची ना त्या बिबट्या रस्त्याचे कियाची ना त्या कोल्या रस्त्याचे सगळे रस्त्याचे पवले मातीर मपा खरे रे कितली जागा एक करोड स्क्वेअर मीटर जागा तुम्ही जो घेतला न्हू किती तो पोट भरोंक ना, ना तुमकां लाखांनी झाडां मारली मरे लाखांनी झाडां मारली किती रे आणि आयज सुद्धा तें डिस्ट्रक्शन चालू मांद्रे जाल्यार मांद्रे थंयसर तुमी ते भायले कंपनीक जे प्रोजेक्ट दिले तेंच्यानी आमचे गांवचे लोकांचे गांवकारांचे वाटे आडयल्यात मरे तुम्ही लोकांचे मरे गाराणी घालपाची परिस्थिती हाडल्या अक्षरशा लोक विटला सारको लोक मरे फ्रस्ट्रेट लास्टाक कितें करता खबर आसा जागेकारांच्या देवळान वयता आणि गाराणी घालताय ही परिस्थिती आयच्या या सरकारान हाडल्या हांव जरा सांगूंक सोदता आयज जे सरकार चला नू हे सारखे ना हे सरकार गोयची वाट लावपाक उठला आणि हांव जाल्यार मागता टी सी पी मिनिस्टर आणि गोयच्या सीएम हे हेचे रिजायन जावपाची गरज जा। असा कडेन गोय सांबाळूंक जावचें ना तुम्ही फक्त बरी भाषणं देतात आणि लोकांक पिश्यान आनी आणि कायत देव बरें करू